या आपल्या भागात एक साखर कारखाना चालवतोय, त्या निमित्तानं मी आपण तो रोजगार देण्याचं काम आपण ऑलरेडी केलंय. पंधरा वर्ष झालं या भागात तुमच्याच गावाच्या शेजारी एक उद्योग चालवतोय, हजारो तरुण आपल्या इथे काम करतात, रोजगार दिलाय, या भागातील ऊस नेण्याचं काम केलंय आणि त्या पद्धतीचा विकास व्हायला पाहिजे. तुझी जी इच्छा आहे ते ऑलरेडी मी काम चालू केलंय. आणि सरकार या भागात पाऊस पाणी नाही, पाण्याची व्यवस्था नाही म्हणून काहीतरी हातभार लावण्याचं काम करतंय, याचा अर्थ काम करू नका म्हणून सांगत नाही. तर या माझ्या माता भगिनी, माझे तरुण रोजगार, तरुणांना रोजगार देण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबाला सहकार्य लागण्यासाठी काहीतरी हातभार लागते, जेणेकरून त्यांचं कुटुंब उभारलं पाहिजे आणि त्याने पुढं कामाचं व्यवसायाचं काहीतरी बघितलं पाहिजे. या उद्देशानं आपलं येणारं सरकार हे काम करतंय. मित्रांनो, तीन हजार रुपये आपण महिलांना देणार आहे. एस टी सगळ्या महिलांना फुकट आहे. तीन लाखाच्या वरचं कर्ज जे शेतकऱ्याचं कर्ज आहे ते येणाऱ्या काळामध्ये पवार साहेब माफ करणार आहेत. कालच तुम्हाला जयंत पाटील साहेबांनी सांगितलंय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ती भूमिका आहे. येणाऱ्या सरकारमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि त्या आघाडीच्या सरकारमध्ये या साऱ्या गोष्टी होणार आहेत. पंचवीस लाखाचं विमा कवच कुटुंबाचं हे सुद्धा आपल्या सरकारमधली एक घोषणा आहे आणि त्या पद्धतीचा दवाखाना असू द्या, कुठलीही गोष्ट असू द्या, तर ते केलं जाणार आहे. मित्रांनो, ही निवडणूक या भागातला पाणी प्रश्न त्याच पद्धतीने किती वर्ष झालं आपण ऐकतोय, चाळीस वर्ष झाले ना, जास्त पस्तीस ते चाळीस वर्ष झालं त्याच प्रश्नावरती निवडणूक होते. आपण आता आला ह्या रस्त्याने, रस्त्याची दुरावस्था बघितली, या लोकांनी आपल्या भागाची अवस्था काय करून ठेवली, पिण्याची पाण्याची सोय नाही, लाईटची सोय नाही, वाड्या वस्त्यावर जायला रस्ते नाही, संध्याकाळचं कुठं मंगळवेढा जायचं म्हटलं तरी रस्ता नाही. या पद्धतीचा जर विकास होत असेल, तीन तीन हजार कोटी आपल्या या भागातला विकास झाला म्हणून आपले हे लोक सांगत असतील, तर आपण विचार करून येणाऱ्या काळामध्ये मतदान करण्याची गरज आहे. बदल हा करावाच लागेल. बदल जर नाही झाला तर तीच लोक आपल्या प्रती येऊन बसून त्याच पद्धतीचं काम केलं जाईल. आपल्याला गृहीत धरलं जातं. हे गृहीत न धरता आपण येणाऱ्या काळामध्ये काळजीपूर्वक विचार केला पाहिजे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्यावरती विश्वास ठेवून येणाऱ्या काळामध्ये मतदान करणं गरजेचं आहे. पवार साहेबांच्यावरती विश्वास आहे का नाही तुमचा? आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहे ना? हा मतदारसंघ साहेबांचा आवडता मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये साहेबांचा एक माणूस निवडून देण्याचं काम आपल्या जनतेने केलं पाहिजे. भाजप सरकारने काय केलं, ते सगळ्या लोकांना माहिती आहे. आपल्या धनगर समाजाचं आरक्षण असू द्या, मराठा समाजाचं आरक्षण असू द्या, माझ्या मुस्लिम बांधवांचं आरक्षण असू द्या, मराठा मुस्लिम धनगर आपण कधी भेदभाव केलाय गावात? उठलं की आपण एकामेकाची तोंड बघतो, रुटीन मध्ये कामं करतो, रोजच्या रोज भेटतो, बोलतो. पण ह्या लोकांनी आपल्यात फूट पाडण्याचं काम केलं. भाजपा सरकारने जसं पवार साहेबांचा पक्ष असू द्या, राष्ट्रवादी उद्धव साहेबांचा पक्ष असू द्या, हे सगळं फोडण्याचं काम केलं. त्याच पद्धतीनं गावागावामध्ये जातीभेद केला आणि तोच आपल्याला आता नडतोय. किती वर्ष झालं जरांगे साहेब काम करतायत, हाके साहेब काम करतायत, त्याच पद्धतीचं त्यांच्यावरती अन्याय होण्याचं काम केलं, लाठीचार केला, आपल्या माता भगिनींच्या वरती अत्याचार होण्याचं काम केलं. ह्या लोकांना जर परत तुम्ही मतदान केलं तर ही लोक सोडणार आहेत का? आरक्षण मिळणार आहे तुम्हाला? धनगर समाज पण झगडतोय ना आरक्षणासाठी. त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये पवार साहेब आरक्षणाचा विषय संपवतील. हे बाकी कोणी संपवू शकणार नाही. हे जर संपवायचं असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि महाविकास आघाडी सरकार हे दोन गोष्टी शंभर टक्के ही लोकच करू शकतात. ह्याच्यावरती माझा भरोसा आहे आणि मतदारसंघामधला आणि अख्ख्या महाराष्ट्रातल्या जनतेचा या साहेबांच्यावरती भरोसा आहे. म्हणून एवढ्या पंच्याऐंशी वर्षामध्ये सुद्धा साहेब आठ आठ दहा दहा सभा एका एका दिवसामध्ये घेत आहेत आणि अख्खा महाराष्ट्र पिंजून काढतात. लोकसभेला जसं वातावरण होतं त्याच पद्धतीचं वातावरण आज या महाराष्ट्रामध्ये आहे. या भागातला एक आपला प्रतिनिधित्व काम करणारा साहेबांचा माणूस असणारा लोकप्रतिनिधी पाहिजे. म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये मला मतदान करून या भागाचा विकास करण्यासाठी निवडून द्या. याच भागामध्ये मी एक कारखाना चालवतोय, ह्या भागाची व्यथा मला चांगली माहिती आहे. आपल्याकडे कोणी सुद्धा बघितलेलं नाही, सगळेजण मध्ये घेतात आणि निघून जातात, निवडून येतात आणि आपल्या भागाचा विकास तसाच राहतोय. आहे का रस्ता आपल्या गावाला यायला? आहे का लाईट, पाणी? ह्या सगळ्याच गोष्टीचा विचार करून बारकावा देऊन आपल्या या संसाराशी निगडीत असलेली निवडणूक आहे त्या पद्धतीने आपण या पुढच्या काळामध्ये मतदान रूपी आशीर्वाद द्यावा आणि तरुण पिढीला साहेबांनी जे सहकार्य केलं त्या पद्धतीने पुढे काम करण्यासाठी आपण मला एक संधी द्यावी. संधीचं नक्कीच सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. आपल्या इथले जुने पुढारी आहेत त्याच पद्धतीने वागते. काँग्रेसचा उमेदवार आहे, काय केलं त्या माणसांची आपल्याला माहिती आहे, त्याच्यावरती टीका करण्यात अर्थ नाही. तेव्हा नाना असताना सुद्धा ह्या माणसाला ते यश प्राप्त करता नाही आलं. आज नानांच्याच नावावरती, वडिलांच्या नावावर किती दिवस मतं मागायची असतात माणसं? आपलं काहीतरी कर्तृत्व दाखवायचं असतं का नाही? का माझ्या नानाने हे केलं, माझ्या नानाने ते केलं, किती दिवस ऐकायचं आपण? त्यांना दिली ना संधी दिली आपण, चार वेळा संधी दिली, याच्या आधी पण दिली. आदरणीय नाना नानाच होते. कैलासवासी नानांनी ह्या भागासाठी काम केलंय, नाही म्हणलं तर त्यांनी त्यांचं अख्खं आयुष्य या भागासाठी घातलंय. आम्हाला मान्य आहे नानांचं कर्तृत्व मान्य आहे, नानांचं काम मान्य आहे, पण तुमचं काम मान्य नाही. तुम्ही त्या पद्धतीने आमच्या जनतेशी संपर्क ठेवला नाही.
कुठल्याही कामासाठी not reachable राहिले माणूस. आदरणीय साहेब सुद्धा फोन करत होते शेवटच्या दिवसापर्यंत, तरी पण साहेबांना फसवून हा माणूस दुसऱ्या पक्षाचं तिकीट घेऊन आपल्या विरोधात उभारण्याचं काम केलं. आदरणीय साहेबांचा होऊ शकला नाही तर आपलं काय होणार आहे? आपण कोण लागून गेलो? जर पवार साहेबांचं जर माणूस, मी हे माझे शब्द नाही, हे दादा पवार इथं बसलेत आमचे नेते, बाकीचे लोक बसलेत, आणि पवार साहेबांनी स्वतः सांगितलं काल, मी नाही बोललो, जयंत पाटील साहेब काय बोलले काल, बोलले का नाही? पेपर वाचलं, मोबाईलवर तुमच्या आला असेल, वाचलं का नाही? त्यांची वाट बघत असताना साहेबांनी त्यांना निरोप दिला असताना ह्या लोकांनी साहेबांना नाकारण्याचं काम केलं. ज्या पवार साहेबांच्यामुळं यांचं अस्तित्व टिकलंय त्याच साहेबांना यांनी नाकारण्याचं काम केलंय. त्याच्यामुळं तुम्ही विचार करा, जर हा माणूस त्या खुर्चीवर बसला तर आपल्यासाठी काय करणार?